लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील तपोवनात जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यात स्वामी शांतिगिरीजी महाराज भक्तांना दररोज मार्गदर्शन करीत आहे. सद्गुरूंच्या नामाचा आणि सद्गुरूंच्या कामाचा कधीही विसर पडू देऊ नका. सद्गुरूंच्या नामात प्रचंड सामर्थ्य आहे, ते ओळखा, असे प्रतिपादन स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी या प्रसंगी केलेले आहे. यावेळी शांतिगिरीजी महाराज यांनी नामसंकीर्तन मंडपात येऊन भाविकांसमवेत टाळ मृदुंगांच्या गजरात आनंद उत्सव देखील साजरा केला आहे. नामजपाच्या प्रभावानं पापाचे पर्वत भस्म होतात, इतकी शक्ती नामजपाची आहे. कलियुग केवल नाम आधारा असे सांगतानाच भारतीय संस्कृतीत गुरु शिष्याचे अतूट नाते आहे. जो सद्गुरूंची निष्काम भावनेनं सेवा करेल त्याच्या पायी तर मोक्ष देखील लोटांगण घेईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
द्यायची, पण ते दोघं स्वतः गाडी द्यायला तयार आहेत. तर त्यांच्या श्रद्धेत ही पण भक्तांचं एका टाळी वाजून अभिनंदन आपण इथं करू. बाबाजींकरता अनेकांनी गाडी दिली आणि फिरवलं. नेहमी चॅलेंज देऊन सांगतो. प्रश्न जेव्हा एका पत्रकार नामकरण बाबाजींनी भारत टाळी वाजून अभिनंदन आपण इथं करू. खूप खूप भारत आशीर्वाद देऊ. दोन नेहमी बोरसे तयार झाले आणि त्या गुरु शिष्यांच्या मंदिराच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा हा पूजन आदरणीय महंत स्वामी सेवागिरीजी महाराज या प्रभावती या ठिकाणी संपन्न करतील. बघा किती भक्त हुशार, लगेच खूप खूप धन्यवाद. तर या पुस्तकाचं पूजन आदरणीय स्वामी पहाडामध्ये शिष्याचं मंदिर जिथं बनलंय, जनार्दन स्वामी एकनाथ महाराज, जनार्दन सोबळावर निर्वाह करणारे अशा आमच्या बोरशाप्पांचं जरा जोरात टाळी वाजवून अभिनंदन आपण करू आणि दोन मिनिटाचं ध्यान करू आपण आजच्या सत्राची सांगता करू. जे जे श्रमदानाकरता ग्रुप बनवणारे त्यांनी.
दरम्यान सांगतेकडे चाललेल्या या धर्मसोहळ्यात हजारोच्या संख्येनं आता भाविक सहभागी होत असून भाविकांनी देखील यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
शशिकांत भानोसे हा रामयज्ञाचा सोहळा जो चालू आहे, ह्या सोहळ्यामध्ये अनेक प्रकारचे भक्तगण या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज जो वैदिक सन्मान झाला आहे, नाशिकचे जे वैदिक होते मुकुंद आंबेकर, संदीप परसपाटकी, दिनेश पंडितजी दिनेशजी गायधनी यांचा सगळा सत्कार सोहळा झालेला आहे आणि उद्या यज्ञाची पूर्णाहुती होईल. आणि हा जो सोहळा चालू असताना अनेक प्रकारचे जे भक्तगण आहे आनंदामध्ये काल सगळे नाचले गाचले. हा असा हा जो सोहळा आहे भारतामध्ये कमी प्रमाणामध्ये झालेला आहे. असा हा आनंद सर्वांनी घ्यावा ही नम्र विनंती.
जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या या चौतीस पुण्यस्मरणामध्ये आम्ही सगळे भक्तगण, मी संपत पगार, जय बाबा संपत परशुराम पगार, सिन्नर तालुका पांगरी तालुका सेवक, आपल्या सगळ्या भक्तांच्या वतीने या ठिकाणी बाबाजींच्या माध्यमातून चौतीस पुण्यस्मरणामध्ये कार्यसिद्धी यज्ञ या ठिकाणी संपन्न होतोय. बाबाजींनी जे मुख्य दोन उद्देश या ठिकाणी या कार्यक्रमात ठेवलेले आहे, व्यसनमुक्ती समाज आणि बाल सम आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक यावं यासाठी या ठिकाणी त्या बालकांना काहीतरी संस्कार व्हावे म्हणून भव्य दिव्य असं अनुष्ठान संपन्न या ठिकाणी होत आहे. ही परंपरा तुम्हाला कुठेही जगात पाहायला मिळणार नाही. ती जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादानं, त्यांचे उत्तराधिकारी एकत्र महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी बाबांच्या कृपा छत्राखाली अशी ही परंपरा इथं लाखोच्या संख्येनं आज भक्तगण व्यसनमुक्त होत आहेत आणि व्यसनमुक्त होऊन उद्याचे मालक ते राष्ट्रचालक होत आहेत, ते अनुष्ठान या ठिकाणी करतायत. घरामध्ये आपल्या कमीत कमी नाही काही उद्याचा राष्ट्रचालक नाही झाले पण आपलं घर संसार तरी चांगले सांभाळतील असे संस्कार या ठिकाणी बाबाजींच्या माध्यमातून या मुलांवर या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आपण बाबाजींच्या माध्यमातून दररोजचा बुंदी आणि चिवडा या भक्तगणाला, येणाऱ्या भक्तगणाला जे येतात त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाटप करीत आहोत. दिवसभर सकाळी सहा सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत आपण ही व्यवस्था बाबाजींच्या आशीर्वादानं सगळ्या भक्तगणांसाठी करीत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक साधू संतांच्या मा, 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 माहितीतून येऊन आपल्या सगळ्यांना त्यांचे आशीर्वाद प्राप्त व्हावेत आणि त्याच्यातून ह्या ज कलियुगामध्ये भरकटलेल्या जीवाला कुठंतरी शांत समाधानी मिळावी ही या ठिकाणी मुख्य उद्देश शांतिगिरी बाबांचा याच्यातून असून बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवाळा येतो आम्हा, हे संतांचं कार्य अगदी या जोमाच्या ठिकाणी चाललेलं आहे. म्हणून ह्या मीडियावाल्यांना, नाशिक न्यूजवाले चॅनलवाल्यांना मी आपल्या बाबाजींच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. आमची मुलाखत प्रसारित करून त्याची जास्तीत जास्त लाईक करावी ही अशी तुम्हाला विनंती करतो, थांबतो. जय बाबाजी, जय महात्माजी.
जय बाबाजी, जय महात्माजी. इथे एकशे आठ कुंडात्मक यज्ञ चालू आहे. आज याचा तिसरा दिवस आहे. हा यज्ञ दुसऱ्या सत्रात चालू आहे आणि सकाळी आठ ते बारा आणि दुपारी तीन ते पाच या दरम्यान चालू होतो. या कुंडावर प्रत्येक कुंडावर दोन जोडपे बसवलेले आहेत आणि प्रधान यजमान आणि सहप्रधान यजमान हे एक नंबर कुंडावर बसवलेले आहेत. बाकी कुंडावरती दोन दोन यजमान बसवलेले आहेत आणि प्रत्येक कुंडावर सात महिला बसवलेल्या आहेत. त्या तीन तासासाठी सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारच्या सत्रामध्ये परत तीन तासासाठी दुसऱ्या महिला बसतात. असे टोटल एका वेळेस सातशे लोक बसतात आणि हा यज्ञ <clears throat> Ram विजय भद्र यज्ञ आहे आणि हा सं संपत्ती संतती याच्यासाठी हा यज्ञ बाबाजीने केलेला आहे आणि हा आम्ही पूर्ण करत आहोत.
एकनाथ विधाते काका.
रविवारी म्हणजेच उद्या या सोहळ्याची सांगता होणार असून हजारोच्या संख्येनं अबालवृद्ध भाविक या सोहळ्यात सक्रियपणे सहभाग नोंदवत आहे. तर दररोज या ठिकाणी जवळपास तेवीस हजारांपेक्षा जास्त भक्तगण महाप्रसादाचा देखील लाभ घेत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.